नमस्कार मंडळी, तर मी village decor यांच्याकडनं अतिशय जुनी आणि पारंपरिक वस्तू मागवली आहे. ती आहे दगडी पाटा वरवंटा. हा मला कधीपासनं मागवायचा होता, कारण या पाटा वरवंट्याने भाजीला जे वाटण वाटतो त्याने भाजीला एक विशिष्ट अशी चव येते. याची डिझाईन अतिशय सुंदर आहे. हा इको फ्रेंडली आणि लॉंग लास्टिंग आहे. आता वापरण्यापूर्वीची प्रोसिजर सांगते. सर्वात पहिले पाण्याने धुवून घेतला. तर बाजरी घेतली. बाजरी चांगली रगडून अशी वाटून घ्यायची, म्हणजे जे काही खर दगड माती असेल ती सगळी निघून जाते. 2 ते 3 मिनिटं चांगली बारीक करायची आणि त्यानंतर पाणी टाकून परत वाटायची. त्यानंतर तांदूळ घेतले. तांदूळ पण तसेच बारीक वाटून घ्यायचे. तांदूळ चांगले बारीक झाले की त्यात पाणी टाकून वाटायचे. त्याने चांगला पाटा वरवंट्याला मसाज करून घ्यायचा. त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. पाण्याने धुतल्या गेल्या की कपड्याने त्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर मी खोबऱ्याचा तुकडा घेतला. खोबऱ्याचा तुकडा थोडासा ठेचून घ्यायचा. ठेचून घेतल्यावर त्याला पण असं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे जे काही असे बारीक दगडाचे जे कण असतात ते पण त्याने निघून जातात. ते वाटले गेले की पाण्याने परत धुवून घ्यायचा आणि याला हळद आणि तेलाचे लेपन लावून ठेवायचे. 4 ते 5 तास ठेवायचे, नाहीतर रात्रभर ठेवलं तरी चालतं. सकाळी उठून किंवा 4 ते 5 तासानंतर याला गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कपड्याने पुसून घ्यायचा. मग वापरण्यासाठी तयार होतो. तुम्हाला जरी हा village decor यांच्याकडनं मागवायचा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा.